नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याचा पराठा आणि तोही चपातीपासून बनवायचा आहे आपल्याला. ज्यावेळेस सकाळची घाई असते, भाजी बनवायला टायमिंग नसतो, त्यावेळेस तुम्हाला हा फार उपयोगी होऊ शकतो आणि चव चवही छान लागते. मुलं दोन टाईम खाऊ शकतात, नाश्त्याला पण आणि टिफिनला पण. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये हिरवं वाटण पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार आणि तिखट तुम्ही जसं लागेल तुम्हाला त्याप्रमाणे टाका. ही लाल मिरची पावडर टाकली मी, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा ओवा टाकलाय कुस्करून, थोडेसे जिरे तेही कुस्करून टाकलेले आहेत, थोडीशी जिरा पावडर, थोडीशी धना पावडर, थोडासा चाट मसाला, थोडासा मॅगी मसाला, चवीनुसार मीठ आणि सोबत टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि काय आहे ना, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये मसाले स्किप करायचे तर मसाले स्किप करू शकता, फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ टाकूनही करू शकता, तेही छान लागतं. पण अजून जास्त टेस्ट हवी असेल तर हे सगळे मसाले घालायचे, किंवा तुम्हाला घाई असेल तर फक्त लाल मिरची पावडर टाकून किंवा बनवू शकता, किंवा हिरवी मिरची बारीक कापून किंवा वाटण घालूनही बनवू शकता. आणि छान लागतो हा पराठा, खूप छान आणि झटपट तयार होतो. आणि भाजीला काय नसेल ना तेव्हा तर नक्कीच म्हणजे आपल्या उपयोगीच पडतो. हे बघा, आता हे छान असे एकजीव झालेले. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. हे चपातीचा हुंडा घेतलेला आहे मी आणि तो आपण लाटून घेणार आहोत. हे बघा, आपली चपाती आता लाटून झालेली आहे. तुम्ही बारीक मोठी करू शकता तुमच्या ह्याने. आता आपण काय करायचं, हा जो कांदा घेतला होता बारीक तो याच्या हाता हातरून घेणार आहोत आपण, पूर्ण चपातीवरती हातरून घेणार आहोत. हे बघा, आपण चपातीवरती टाकून घेतलेले, ते सगळं पसरून घेतलेले. बघा किती छान दिसते. अजून तर बनायचे त्याला, पण खूप सुंदर लागतं बरं का, आणि चवीला पण छान लागतं. वरतून थोडंसं पीठ घालणार आहोत, कोरडं पीठ. आता आपण पीठ घालून झाले, आता याला फक्त असं प्रेस करायचंय. कांदा जो आहे ना चपातीमध्ये आपल्या चिकटला पाहिजे, फक्त दाबून घ्यायचं कांद्याला ह्याच्यामध्ये, काहीच नाही करायचं, फक्त पीठ टाकून असं दाबायचं. म्हणजे काय ना, ते पिठामध्ये आपला कांदा गेला पाहिजे, चिकटला पाहिजे. आणि खूप छान होतं बरं का चवीला, जबरदस्त आणि झटपट तयार होतो टिफिन बिना भाजीचा. भाजी बनवायचं टेन्शन जातं, सकाळी फार घाई असते ना, त्यावेळेस हा तुम्हाला परोठा खूप कामाला येईल. तवा गरम करायला ठेवला, त्याच्यावर तेल घालून घेणार आहोत आपण.
असं टाकून घेणार आहोत आपण. जसे आपण चपाती शेकतो ना तसंच शेकायचं, ह्याला वेगळं काही नाही, पण चवीला फार भन्नाट लागतो. वरतून थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि आता पलटी करून घेणार आहोत आपण. हे बघा, सेम आपल्या चपातीसारखं शेकायचं, त्याच्यामध्ये काही नाही एवढं. बटर लावून घेणार आहोत आपण. तुम्ही बटर, तूप, तेलही लावू शकता, काय हरकत नाही, पण बटरने अजून चवदार लागतो ना, त्याच्यामुळे बटर लावत आहे मी. तर आपण याला बटर लावून झाले, आता पलटी करूयात. तुम्ही बटर, तूप, तेलही लावू शकता, असं काही नाही. किती छान दिसतंय आणि किती मस्त वाटतंय, ऑसम. आणि थोडंसं आपलं पीठ दिसत आहे इथे पांढरं पांढरं, तिथे तेल घालून घ्यायचं किंवा बटर, तूप तुम्हाला म्हटलं ज्याप्रमाणे. खूप छान होतो चवीला आणि झटपट तयार होतो टिफिनसाठी. नाश्ता पण तयार होतो आणि दुपारचा टिफिनही तयार होतो मुलांसाठी. म्हणजे दोन टायमाचं आपलं टेन्शन निघून जातं आणि झटपट तयार होतं. बटर घालून पसरून घेणार होते. हे बघा, आता दोन्ही साईडनी खरपूस भाजलेले आपला आणि आपला चपातीचा परोठा, प्याज पराठा किंवा कांदा पराठा तुम्ही काही म्हणा, हे बघा तयार आहे. किती छान आहे आणि चवीला तर फार सुंदर लागतं. नक्की बनवा तुम्ही हे घरी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आणि सकाळच्या वेळेत खूपच आपले म्हणजे मदतीलाच येणार आहे अशी आहे. त्यामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आपला कांदा टाकून केलेला कांदा परोठा तयार आहे, चपातीपासून बनवलेला. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि किती सुंदर दिसतो बघा आणि तेवढाच चवीला पण छान लागतो, अगदी सुपर्ब. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा आणि चॅनल तेवढं सबस्क्राईब करून घ्या. Thank you, धन्यवाद.